मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि मार्केट उद्या कसं राहू शकतंय. तर एक्झॅक्टली बघा, तुम्हाला मी हे पण सांगितलं होतं की मार्केटला जर डाऊन यायचं असेल किंवा मार्केटला जर जायचं असेल तर एकतर ती लेवल आहे पंचवीस हजार पाचशे वीस आणि ऑलमोस्ट मार्केटने एकदमच गॅप ओपन करून आपलं टार्गेट अचीव करून दिलेलं आहे. प्लस तुम्ही जर बघितला तर आपल्या इथंच कंडिशन होती परवा, इथं कॉलला बसायचं आणि कॉलला बसल्यानंतर आपल्या ऐंशी टक्के टार्गेट डन झालं होतं. समजा बाय the ball कोण जर होल्ड ठेवला असता तर त्याला आज जॅकपॉट ट्रेड मिळाला असेल, म्हणजे एक ओपनिंगनं चांगले पॉईंट्स मिळाले असेल. पण सहजासहजी आपण कधी होल्ड ठेवायला बघायचं नाही, आजच घेतलेली पोझिशन आजच सेल करायची. पण बरेच जण रिस्की असतात आणि त्यांनी जर होल्ड केला असेल तर चांगला त्यांना जॅकपॉट ट्रेड मिळालेला आहे. ओके, आपण ज्या पद्धतीने प्लॅनिंग केलं त्या प्लॅनिंग नंतर परफेक्टली वर्किंग करते आणि इथून पुढे करत राहणार. तर एक्झॅक्टली बघा, मार्केटने मी तुम्हाला सांगितलं की पंचवीस हजार पाचशे वीस जर क्रॉस केलं तर तिथून रिव्हर्स येण्याचे चान्सेस आहेत. आणि तुम्ही जर पंचवीस हजार पाचशे वीस जर या ठिकाणी जर बघितलं असेल तर पंचवीस हजार पाचशे वीस म्हणजे ही लेवल होते आणि एक्झॅक्टली ह्या कॅन्डलला पहिला ब्रेक केली आणि ह्याच कॅन्डल नंतर सस्टेन होऊन तिथून मार्केट रिव्हर्सल फिरलेला आहे. म्हणजे पाचशे वीस नंतर बघा तुम्हाला पंचवीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे ऑलमोस्ट एकशे चाळीस पॉईंटचं डाऊनफॉल तिथून दिसून आलेला आहे. आणि हे गोष्ट मी आधीच दोन तीन दिवसाच्या आधी पण सांगितली होती, काल पण बोलले होते, त्याच्या आधी पण बऱ्याच वेळा मी गोष्ट सांगितली की पंचवीस हजार पाचशे वीस हीच एक झोन आहे की तिथून मार्केट रिव्हर्सल येऊ शकतो आणि असं तुम्हाला रिव्हर्सल पण असताना दाखवलेलं आहे. ओके, तर आता एक्झॅक्टली जरासं इथं आपला एक फेलियर झाला, इथं पुटला कंडिशन होती, तो फेलियर मी परत सी ला बसलं, सी चं पहिले टार्गेट अचीव केला, परत पी ला कन्वर्ट केला, पण पी नंतर परत सी ला कन्वर्ट झालं. आज बऱ्याच वेळा तुम्हाला असं वाटलं असेल की इथं ट्रॅप झालाय, तर एक्झॅक्टली दुपारनंतर ट्रॅपिंग मुवमेंट झालं होतं. पण एक्झॅक्टली तसं का होतं तर पाचशे वीस आणि पाचशे चाळीस ही सायकोलॉजिकल लेवल्स असतात आणि ह्या सायकोलॉजीला ब्रेक करणं किंवा ह्याच्यावर सस्टेन करणं एवढं पण भाग इझी नाही. जर तुम्ही म्हणजे वन आवरचा जर ग्राफ वगैरे लावला तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल की मार्केट पंचवीस हजार पाचशे वीसच्या वरती जास्त वेळ सस्टेन नाही केलं. जर पंचवीस हजार पाचशे वीसच्या वरती जर एक आवर किंवा ही जर कॅन्डल जरी क्लोज झाली असेल तर मार्केट रिव्हर्स येण्याचे चान्सेस एकदम कमी आहे, एकदम म्हणजे एकदम कमी झालं असतं, पण ते सस्टेन होऊ शकलं नाही, त्यामुळे ते रिव्हर्स आलं. समजा उद्या जर ह्या लेवलच्या जर वरती जर सस्टेन झालं एक आवरची कॅन्डल तर तुम्हाला तिथून पुढे पण कंटिन्यू वन साइड राहिला दिसून येऊ शकता. म्हणजे येत्या वीकमध्ये तुम्हाला तेवीस सॉरी सव्वीस हजार हे पण लेवल दिसून येऊ शकते. ज्यावेळी मार्केट तेवीस हजार किंवा बावीस पाचशे आणि तेवीस हजार ज्यावेळी क्रॉस केलं त्याच वेळा मी सांगितलं होतं की येत्या दोन तीन वीकमध्ये आपल्याला पंचवीस हजार ही लेवल बघायला मिळणार आहे, जे एक्झॅक्टली चार पाच लेवल चार पाच वीक असं मी बोललो होतो. तुम्ही ते पण आपलं प्रिडिक्शन जाऊन बघू शकता. म्हणजे आपण ज्या पण गोष्टी सांगतो किंवा ज्या पण गोष्टी ह्या प्रिडिक्शन मध्ये बोलतो त्या एक्झॅक्टली दोन दिवसात किंवा तीन दिवसात किंवा येत्या वीकमध्ये तर शंभर टक्के त्या पद्धतीने वर्किंग मार्केट करतं. ओके, तर उद्यासाठीला आपला जो व्ह्यू आहे ऑलरेडी मार्केटने पूर्ण ब्रेकआउट दिले बघा, ह्या कॅन्डल ब्रेक दिले. जे पण आहे रिटेस्ट आहे, इथं पण रिटेस्ट केला. जो पण हा स्टॉप लॉस हिट होत नाही तो आपण एकही कॉलची पोझिशन आपण बनवणार नाही. ज्यावेळेला हा स्टॉप लॉस हिट होऊन ज्यावेळेला ही लेवल क्रॉस करेल त्यावेळी तुम्ही इथे सी ला बसवू शकता. पी ला आहे तर तुम्ही कंटिन्यू ठेवू शकता, पहिला टार्गेट सेकंड टार्गेट राहू शकता. एकतर मार्केटनं पंचवीस हजार पाचशे वीस ला सस्टेन करायला पाहिजे, एक आवर थांबायला पाहिजे, त्याच्यानंतर कॉलला साईडला बेस्ट मुवमेंट होऊ शकते. ओके, चला त्यानंतर आपण बघूया बँक निफ्टीमध्ये कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि बँक निफ्टी कसं राहू शकते. तर बँक निफ्टीमध्ये बघा टोट म्हणजे ज्या पद्धतीने आपण प्लॅनिंग केलं होतं त्या पद्धतीने प्लॅनिंग असं परफेक्ट वर्किंग केलं. बँक निफ्टीने काय केलं बघा, ह्या लाईनच्या वरती जराही गेलं, जे आपण लाईन ड्रॉ केले त्रेपन्न हजार तीनशे त्याच्यावरती नकळतही गेलेलं नाही. बरेच जण सपोर्ट आणि रेजिस्टन्स ह्या ठिकाणी मार्क करतात आणि ह्या ठिकाणी मार्क केल्यानंतर त्यांना बरेच ट्रॅपिंग मुवमेंट सापडला सापडतात. नाहीतर तुम्ही जर बघितलं तर पहिला कॉल साईडला कन्व्हर्ट केला किंवा कॉल साईडला त्यांनी ब्रेक केला, त्यामुळे बरेच जण इथे एंट्री पण करून टाकतात. पण आपण इथं कुठल्याही पद्धतीची एंट्री नाही ठेवली. प्रॉपर मी हा सपोर्ट झोन काढला, रेजिस्टन्स झोन काढला आणि त्याच रेजिस्टन्स पासून सेलिंगचं प्रेशर कसं ऍक्ट केलं बघा, त्या लेवलच्या वरती नकळतही गेला नाही, तिथूनच रिव्हर्स आलं. प्लस आपली कंडिशन इथं होती की पुटला बसायचा आहे, बरोबर प्रॉपर मर्ज पण केलं, म्हणजे रिटेस्ट पण केला आणि रिटेस्ट करून वन साइड म्हणजे एका कॅन्डलमध्ये त्यांनी टार्गेट अचीव करून दिलेलं आहे. आता त्रेपन्न हजार एकशे अडतीस आणि नऊशे सत्तावीस म्हणजे दोनशे पॉईंट्स आहेत आणि दोनशे पॉईंटच्या पहिल्या टार्गेट नंतर ऑलमोस्ट आणि जरा फॉल येऊन आपलं फक्त सातशे सत्तावन्न टार्गेट त्यांनी पेंडिंग केलं, तरी पण आठशे पासष्ट आणि एकशे अडतीस म्हणजे तीनशे पॉईंट्स आहेत आणि तीनशे पॉईंटमध्ये आपला शेअर्स कमीत कमी दोनशे पॉईंट तरी सहज वाढतो. सरासरी तुम्ही चारशे जर शेअर्स निवडला आणि दोनशे जरी वाढले तर पन्नास टक्के रिटर्न्स फक्त आपल्या प्रेडिक्शनच्या कन्सेप्टवर. मग प्रॉपर तुम्ही फक्त प्रेडिक्शन जरी फॉलो केला तरी तुम्ही सहज ग्रीनमध्ये राहू शकता. फक्त तुम्हाला नीट ऐकण्याची गरज आहे. आपण जे प्रेडिक्शनमध्ये बोलतो हे तुम्हाला ज्यावेळेस सकाळी मी स्क्रीनशॉट बघतो त्यामुळे समजून येणार नाही. फक्त ते स्क्रीनशॉट बघून ट्रेडिंग करणं पॉसिबल नाही, पण त्या ट्रेडिंग करण्याच्या मागे किंवा ह्याची सायकोलॉजी काय ही पण गोष्ट समजून घेणं सगळं महत्वाचं आहे. आणि ही सायकोलॉजी समजून घेण्यासाठी आपल्या पेजला नक्की सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक पण करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपला एखादा व्हिडिओ जर लगेच पोस्ट झाला तर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येऊन जाईल. Okay, thank you.